G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ahilyanagar जिल्हा सहकारी बँकेचे कर्जत तालुका विकास अधिकारी प्रदीप सातपुते यांच्या सेवापूर्ती समारंभाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व तितक्याच भावनिक वातावरणामध्ये पार पडला. तब्बल चौतीस वर्षांच्या निष्ठावान सेवेनंतर एक प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि सर्वसामान्यांशी आपुलकीने वागणारा अधिकारी निवृत्त होत असल्याची भावना यावेळी उपस्थित प्रत्येकाच्या मनामध्ये होती. या प्रसंगी प्रदीप सातपुते यांचा सपत्नीक कर्जत तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे चेअरमन, संचालक मंडळ तसेच जिल्हा बँकेतील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणातून प्रदीप सातपुते यांच्या कार्याचा गौरव केला. जिल्हा सहकारी बँकेत विविध पदांवर कार्यरत असताना त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शक आणि सहकार चळवळीप्रती असलेली निष्ठा कायम जपली. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी देखील मनोगत व्यक्त केले. आपुलकी, सन्मान आणि कृतज्ञतेनं भरलेला हा सेवापूर्ती समारंभ दीर्घकाळ स्मरणात राहील अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. पाहूया यावेळी मनोगतामध्ये प्रत्येकजण काय म्हणाले ते.
माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी सातपुते साहेबांच्या कामाविषयी माहिती आपल्याला दिलेली. त्यांनी आपल्या याच्यामध्ये जेवढं प्रामाणिकपणाने काम करता येईल तेवढं काम करण्याचा त्यांनी आपल्या सेवेमध्ये भरपूर असा प्रयत्न केला. आता सगळ्यांच्या बोलण्यावर जर ठरलं तर पण आमच्याकडं एक्सचेंज द्यायची ही नाही पद्धत नाही किंवा देता येत नाही, नाहीतर त्यांना बँकेचे आपण एक्सटेन्शन द्यायला पाहिजे होतं, म्हणजे अजून त्यांनी बँकेच्या चांगल्या पद्धतीत काम करता आलं असतं त्यांना. म्हणजे बाकीच्या ज्या आम्ही किती वेळा बी पाहिलं, जर समजा एखादं काम एखाद्या चेअरमनने आम्हाला फोन केला आणि जरी काम बसत नसलं नियमात तरी आम्ही फोन केला ना तर त्यांना सांगितलं की बाबा हे काम कसं तरी करून करा, तर ते कुठेतरी नियमात बसून का होईना कसं तरी करून त्या लोकांना न्याय देण्याचं काम ते नेहमी त्यांनी आपल्या सेवेमध्ये केलेलं आहे.
माझ्या आधीच्या बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, त्यांनी ते चांगले कलाकार आहेत. आता त्यांनी बँकेत चांगली कला दाखवली, तशी इकडे राजकारण क्षेत्रात तुम्हाला चांगली कला करण्यासाठी येईल तरी आमच्या क्षेत्रात येऊन चांगलं काम करावं अशी त्यांना मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांनी जे चांगलं काम केलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
वडिलांच्या निधनानंतर एक भाऊ म्हणून प्रदीप सातपुते यांनी सर्व कुटुंब सांभाळलं, आमचा सर्वांचा सांभाळ केला, अशा पद्धतीचे गौरवोद्गार त्यांच्या भगिनी यांनी या ठिकाणी काढले. यावेळी संपूर्ण कार्यक्रम भावनिक झाला होता. सर्वांचे डोळे पाणवले होते.
आहेत. पण आमच्या कुटुंबासाठी जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने आमचा भाऊ खूप म्हणजे कष्टातून दिवस काढून आम्ही पुढे आलो. आमचे वडील खूप लवकर गेले आणि त्यानंतर त्यांनी आमच्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी खूप छानपणे स्वीकारली. बहिणीचं लग्न किंवा मुलांचं, मुली त्यांचे कुटुंबाचं सर्व काही शिक्षण, मुलींचं संस्कार देणं हे सगळं. आणि त्याबरोबर आमच्या वहिनी खूप सुंदर अशा शिक्षिका आहेत त्या पण, आणि खूप म्हणजे खूप मायाळू आहेत त्या. त्यांनी पण मुलींना खूप छान पद्धतीने संस्कार दिले. अशा आमच्या भावासाठी मी खरंच म्हणेन की खूप त्यांनी खूप पदं वगैरे तुम्ही आता सर्वांनी सांगितलं, त्यांनी कुठे कुठे कसं कसं कार्य केलं. पण मी जर खरं शेवट बोलेल तर यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धर तत्र श्री विजय भूती ध्रुवाणी तिरुपती बाबा. जिथं योगेश्वर श्रीकृष्ण आणि धनुर्धारी अर्जुन असेल तिथं विजय हा निश्चित असतोच. त्याप्रमाणे माझ्या भावाचा जो विजय आहे तो खऱ्या अर्थाने ह्या गुणामुळेच आहे. तेवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
यानंतर प्रदीप सातपुते यांची कन्या, तिने देखील माझे पप्पा कसे आहेत हे उपस्थितांना सांगितले. त्यावेळी हा कार्यक्रम आणखीनच भावनिक झाला होता.
आजचा दिवस आमच्या कुटुंबासाठी अ, खूप अत्यंत भावनिक आणि प्रतिष्ठेचा आहे. अ, माझ्या वडिलांचा प्रदीर्घ, प्रामाणिक आणि समर्पित अ, सेवानिवृत्तीचा आज दिवस आहे. निष्ठा, शिस्त आणि मेहनत या मूल्यांवर त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य घडवले. काम करताना त्यांनी नेहमी जबाबदारीला सर्वोच्च स्थान दिले आणि सहकार्यांशी आपुलकीने, सन्मानाने आणि माणुसकीने वागले. व पप्पा केवळ एक उत्तम कर्मचारीच नव्हते, तर एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या मेहनतीमुळे, संस्कारांमुळे आणि विचारांमुळे आज आम्ही घडत आहोत. आज जरी ते सेवानिवृत्त होत असले तरी त्यांच्या अनुभवाचा, शहाणपणाचा आणि मार्गदर्शनाचा प्रवास कधीही अ, थांबणार नाही. या यशस्वी प्रवासात त्यांनी त्यांना ज्यांनी साथ दिली, मार्गदर्शन केले आणि प्रत्येक टप्प्यावर सहकार्य केले, त्या सर्व सहकार्यांचे अ, आम्ही मनापासून आभारी आहोत. सहकार्यांचा विश्वास, सहकार्य आणि आपुलकी नसती तर हा प्रवास इतका समृद्ध आणि यशस्वी झाला नसता.
अं, प्रत्येकाच्या पाठबळामुळे वडील आपली पप्पा आपली जबाबदारी अ, निष्ठेने पार पाडू शकले आणि आजही अ, हा सन्मान क्षण अनुभवू शकत आहेत. त्यामुळे सगळ्यां सगळ्यांना thank you. सेवेसोबत पप्पा एक उत्तम कर्मचारी नव्हे तर एक आदर्श वडील आहेत, प्रेमळ पती आहेत आणि आज एक लाडके आबाही आहेत. कुटुंबासाठी त्यांनी नेहमीच वेळ प्राऊड ऑफ you पप्पा.
यानंतर अनेकांनी त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.
करतात, परंतु सातपुते साहेब एक चांगलं कार्यकुशल असं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांना ती संधी मिळाली आणि त्याचं त्यांनी सोनं केलं. मी त्यांच्या भावी जीवनाला दोन्ही नव दोन्ही.
ते तालुका विकास अधिकारी श्री सातपुते साहेब यांच्याबद्दल भरपूर वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांनी सर्व्हिस किती झाली, कुठे केली, सर्व्हिसमध्ये काम करताना कसं काम केलं सर्वांनी सांगितलं आहे. मी अधिकचा वेळ न घेता मी कर्जत तालुका गटसचिव संघटनेच्या वतीनं आणि अहमदनगर जिल्हा गटसचिव संघटनेच्या वतीनं श्री सातपुते साहेब यांना इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सातपुते साहेब यांच्या पत्नी मनीषा सातपुते यांनी यावेळी त्यांच्या भाषणामधून साहेबांचे जीवनपट या ठिकाणी थोडक्यात सर्वांसमोर मांडला.
स्वागत करते की आज माझ्या पतीच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. निवृत्त हा शब्द तसा त्यांच्यासाठी वेदनादायीच आहे, कारण कामाची ज्याला आवड असते किंवा आवडीच्या कामातून निवृत्त व्हायचं म्हणजे थोडंसं ते त्रासदायकच ठरतं. तसं पाहिलं तर आम्ही दोघं नोकरी करणारे, त्या त्यामुळे त्यांना घराची जबाबदारी पार पाडावी लागत होती आणि त्यात लहान मुलं असताना तर खूप अडचणी आल्या. त्यात आम्ही एकमेकाच्या साथीने तसेच नातेवाईकांच्या साथीने त्या अडचणींवर मात केली. मुलांनी आम्हाला या सगळ्या गोष्टीत साथ दिली, कारण नोकरी करत असताना मुलांकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष होऊ शकतं किंवा त्यांना ते काही बाबतीत आम्ही कमी कमीही पडलो असू, शिक्षणाच्या बाबतीत असं म्हणजे शिकवण्याच्या किंवा इतरही काही कोडकौतुक असेल तर वेळेअभावी आम्ही त्यांना वेळ हे त्यांचं कौतुक करू शकत नव्हतो, पण त्यांनी आम्हाला समजून घेतलं. मुलांसाठी तर पप्पा म्हणजे त्यांचं सर्वस्वच, कारण पप्पाही त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असतात, म्हणून आजही त्यांच्या मुलांच्या मनात पप्पांविषयी एक मोठी जागा आहे. माझ्याही आवडीनिवडी असतील किंवा काही छंद असतील तर त्या त्यात त्यांची साथ असते आणि ते नेहमीच कुठल्याही गोष्टीत मला प्रोत्साहन देतात. आणि जरी ते बँकेतून आता निवृत्त होत असले तरी त्यांच्या जीवनाच्या ह्या दुसऱ्या टप्प्यात ते पदार्पण करत आहेत. तर मी त्यांना एवढंच सांगेल की त्यांनी आतापर्यंत त्यांचे जे छंद होते, त्यांना हार्मोनियम वाजवता येतं, तसंच त्यांना भजनाचा नाद आहे आणि चित्रकलाही ते सुंदर काढतात, तर त्यांनी अवश्य त्या गोष्टींना वेळ द्यावा. आणि निवृत्त झालं म्हणजे फक्त हे बँकेतून ते निवृत्त झाले, माणूस हा नेहमी शिकतही असतो, शिकवतही असतो. त्यांनी आम्हालाही काही गोष्टी शिकवाव्यात आणि हा त्यांचा वेळ सत्कारणी लावावा. आणि अजून एक मी त्यांना सांगते की शुभेच्छा अशा देऊ शकते, देऊ इच्छिते की इथून पुढचं आयुष्य त्यांचं निरोगी आणि समाधानाचं जावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो, तसंच त्यांची आध्यात्मिक प्रगती हो.
यावेळी अनेक मान्यवरांनी देखील आणि सहकार्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज जिल्हा सहकारी बँकेचे तालुका विकास अधिकारी या पदावर काम करणारे आमचे माझे सहकारी मित्र पी जी सातपुते या नावाने जिल्हाभर त्यांना ओळखलं जाणारे सहकारी आज सेवानिवृत्त होते. सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. प्रथमतः सर्व चेअरमन, सोसायटीचे माझे सहकारी, मी सुद्धा एका संस्थेचा आज चेअरमन असल्यामुळं तुम्हाला सर्वांना उपस्थित राहिला त्याबद्दल सुरुवातीला तुमचे आभार मानतो.
सातपुते साहेब यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या गोड अशा सभेचे अध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय बाप्पाजी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे मार्केटचे सभापती काकासाहेब तापकीर, उपसभापती. आजचा हा जो दिवस आहे तर सातपुते साहेब एक दुसऱ्या वळणावरती जाण्याचा दिवस आहे. कारण आपण केलेलं जे काही आजपर्यंत सेवा आहे, तीस बत्तीस वर्षाची असणारी जी तुमची सेवा आहे सहकार क्षेत्रामधली, त्या सेवेचं मिळणारं आजचं हे फळ आणि उद्यापासून तुम्ही जे आयुष्य जगणार आहात ते एक वेगळ्या पद्धतीचं, स्वतःच्या कुटुंबासाठी, समाजासाठी जगलं जाणारं एक वेगळ्या पद्धतीचं आयुष्य.
बँकेचे संचालक श्री बप्पाजी व मार्केट कमिटीचे सभापती तापकीर साहेब आणि त्यांच्याबरोबर असलेली इतर मान्यवर, त्याचबरोबर सेवा संस्थाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, बँक बँकेचा सर्व स्टाफ आणि सचिव बंधू, या सगळ्यांचे प्रथमतः बँकेच्या वतीने मी हार्दिक असं स्वागत करतो आणि सातपुते साहेबांचं आयुष्य इथून पुढे भरभराटीचं, आरोग्यदायी, लाभदायक त्यांना जावो हीच सर्व स्टाफच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो.
सत्कारमूर्ती सातपुते साहेब आपल्या चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज त्यांचा सेवापूर्तीचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. आत्ताच तनपुरे साहेबांनी त्यांच्याबद्दल बरीच माहिती सांगितली, बाकीच्यांनी पण सांगितली. आत्तापर्यंत केलेले चांगले वाईट अनुभव कामाचे साहेबांबरोबर निश्चितपणे असतील. आज त्यांचा शेवटचा दिवस आहे. आज आजी आहेत आणि या ठिकाणी तीन माजी तालुका विकास अधिकारी आहेत. तुम्ही उद्या माजी होणार आहे. तुमच्या झालेल्या कार्यक्रमाची, झालेल्या कामाची सेवा निश्चितपणाने तुमच्या पुढील आयुष्यासाठी उपयोगी ठरेल.
पीठ आणि आमचे सहकारी मित्र सेवानिवृत्त होत आहेत, आमचे खास मित्र आहेत ते. तर ते प्रदीप गंगाधर सातपुते मला कधी म्हणताच आलं नाही, पण मी माझा मित्र म्हणून बंड्या म्हणतो त्याला. त्यामुळे त्याची माझी लहानपणापासून दोस्ती आहे आणि त्याच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. त्यांनी बँकेच्या सेवेत अतिशय प्रामाणिक आणि चांगली सचो सचोटीने नोकरी केली, त्याबद्दल त्यांना बँकेच्या वतीने त्यांनी धन्यवाद आहेतच, परंतु आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व स-, संचालक चेअरमन यांच्या वतीने मी आपला त्यांना भावी जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साहेब प्रदीर्घ सेवेनंतर सेवेतून मुक्त होत आहेत आणि हा जो काळ असतो हा खरं म्हणजे आपल्या आयुष्याची जाणीव करून देणारा काळ. की आपण सेवानिवृत्त झालो म्हणजे आपलं वय एवढं एवढं झालं गाडी आता. तसेच सातपुते साहेबांची माझी ओळख ते एक्क्याण्णवचे बॅचचे आणि आम्ही ब्याऐंशीचे, म्हणजे दहा वर्षाला मी त्यांना.
तालुका विकास अधिकारी म्हणून सातपुते साहेब या ठिकाणी सेवानिवृत्त होत असताना या ठिकाणी त्यांच्या सत्काराचा हा जो कार्यक्रम आयोजित केला, या जिल्हा बँकेमध्ये हे जे टी डी ओ पद आहे, हे टी डी ओ पद ज्या वेळेला जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय आपले पालकमंत्री आणि समाजामध्ये झाली आणि टी डी ओचं कामकाज काय आणि हे विखे पाटील चेअरमन झाल्यानंतर त्यांनी या जिल्हा बँकेला खरं कामकाजाचं इतकं खास वळण लावलं.
चौतीस वर्षाच्या सेवेनंतर सातपुते साहेब सेवानिवृत्त होत आहेत. आतापर्यंत बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की नोकरीला लागताना जो काही आनंद असतो तो सेवानिवृत्त आपण कधी होतो हे नोकरी करत असताना कळतही नाही. अशा प्रकारची नोकरी सातपुते साहेबांनी गेली चौतीस वर्ष केली.
आणि आज ते निवृत्त झालेले आहेत.
जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अंबादासजी पिसाळ यांनी यावेळी श्री सातपुते यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला.
अनुभव येणं आणि बँकेत काम करणं ही सुद्धा अतिशय मोठी जबाबदारीची गोष्ट आहे. बँक मुळातच हा विषय बँकेचा विश्वासपात्रतेचा विषय असतो. निरनिराळ्या ठिकाणी सेवा करीत असताना किंवा काम करीत असताना निरनिराळ्या खात्यामध्ये काही कमी जास्त होऊ शकतं, चूक होऊ शकते, परंतु बँकेतली चूक ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची असते आणि ती चूक झाली तर ती तिच्यावर गैरविश्वास तयार होतो आणि ही चूक कुठल्याही कामी होता कामा नये. अलीकडच्या काळामध्ये बँकेत काम करताना तशा फार मोठ्या कसरती, पगार अतिशय कमी आहे बँकेचा. आपल्या इतर बँका म्हणा किंवा इतर सेवा करताना जे पगार मिळतात त्यापैकी बँकेचा पगार कमी आहे आणि काम जास्त आहे. मागच्या वर्षी बँकेने सहाशे सातशे लोकांना काम दिलं. त्याच्या आधी एका एका बँकेत एक एकच शाखा अधिकारी आणि त्याला एक सहाय्यक असा दोनच माणसं काम करायचे. एखादा रजेवर गेला तर एकटाच शाखा अधिकारी किंवा एकटाच तो कोण कॅशियर किंवा कोण असेल तो काम करायचा. इतकी मोठी जबाबदारी काही काळापूर्वी बँकेमध्ये होती. सातपुतेंनी अनेक शाखेमध्ये चांगलं काम केलं. विशेषतः माझ्या अनुभवाने मला वाटतं कुळधरण, कुंभळी, कर्जत, राशीन, मिरजगाव अशा अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलं.
सत्कारमूर्ती प्रदीप सातपुते यावेळी बोलताना काय म्हणाले पहा.
आज खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी फक्त एक ऋण व्यक्त करायचे. पहिलं ऋण या ठिकाणी मला व्यक्त करायचे की माझ्या आईवडिलांचं, ज्यांनी या बिकट परिस्थितीतून मला शिक्षण दिलं आणि शिक्षण देऊन मला या नोकरीसाठी लायक बनवलं, माझ्यासाठी कष्ट घेतले, त्या सर्वप्रथम मी त्या आईवडिलांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. आईवडिलांचं ऋण व्यक्त केल्याने भेटत नसतं, पण या ठिकाणी मला ऋण व्यक्त करावं वाटतं. यानंतर दुसरं व्यक्त ऋण मी करतो की जे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही तब्येतीच्या कारणानं, ज्यांनी मला या बँकेमध्ये नोकरीला लावलं असे आपल्या कर्जत तालुक्याचे सुपुत्र आणि जगदंबा कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय विश्वनाथ माधवराव आरडे पाटील यांचं मी या ठिकाणी निश्चितच ऋण व्यक्त करतो. त्यानंतर दुसरं ऋण मी या ठिकाणी व्यक्त करतो माझी दुसरी आई म्हणजे अहमदनगर जिल्हा सहकारी बँक, जिच्यामुळे मला ओळख मिळाली आणि जिच्यामुळे मला तुमच्यासारखी लोकांशी संबंध आला, तुमच्यासारखे सोन्यासारखे लोक मला या ठिकाणी मिळत आली, त्या बँकेचं मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. आणि चौथं ऋण व्यक्त करतो आपल्या जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय अंबादासजी पिसाळ असतील, काकासाहेब तापकीर असतील, यांनी मला या ठिकाणी कुठलाही जात पंथ भेदभाव धर्म याचा विचार न करता मला न्याय दिला आणि माझ्यावर एक तालुका विकास अधिकारी पदाची जबाबदारी त्यांनी टाकली आणि माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्यांच्या या ठिकाणी बाप्पाजी तुमचं ऋण व्यक्त करतो. आज मी एकतीस मार्च सव्वीस रोजी माझ्या सेवेचे चौतीस वर्ष चार महिने आणि सव्वीस दिवस पूर्ण करून आज सेवानिवृत्ती घेत आहे. आणि या विविध पदावर आता तनपुरे साहेबांनी सांगितलं, कांबळे साहेबांनी सांगितलं, मुंडळे साहेबांनी सांगितलं की मी विविध पदावर काम केले. क्लार्कपासून मी क्लार्क, कॅशियर, मॅनेजर, त्यानंतर नोडल ऑफिसर, कार्यालयीन अधीक्षक आणि शेवटी विकास अधिकारी या पदावर मी काम करत गेलो. हा माझ्या कारकिर्दीचा जो प्रवास आहे तो हा नोकरीचा नव्हता, तर एक शाळा होती की ज्या शाळेमध्ये मला शिक्षण मिळालं, मला शिकायला मिळालं आणि हे शिक्षण अनुभव मिळाले. आणि हे अनुभव वापरीत असताना सुरुवातीला मी जेव्हा माझ्या पायाखालची जमीन शोधत होतो ना आणि माझ्या अस्तित्वासाठी लढत होतो, त्यावेळेस माझे वरिष्ठ सहकारी जे काही माझ्या बँकेचे होते त्यांनी मला या ठिकाणी अमोल असं मार्गदर्शन केलं. त्यांचा मी या ठिकाणी उल्लेख करतो की त्यांनी मला निश्चितच चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून मला घडवलं. त्यानंतर मी घडलो, घडल्यानंतर मी काहींना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. पण खरं जर माग वळून पाहिलं ना तर असं वाटतं की ही पगाराची नोकरी नव्हती, हे खरं तर तुमच्यासारखे सोन्यासारखी माणसं माणसं मिळाली मला. ही पगारासाठी नाही तर तुमच्या सोन्यासारखी माणसं मिळवली मी.
प्रदीप सातपुते यांचा मुलगा यावेळी बोलताना काय म्हणाला पहा.
तर अं, वडिलांबद्दल मुलगा म्हणून मी काय बोलावं तेवढं कमी कमीच पडेल, बट तरी सुद्धा सांगेल की पप्पांनी पप्पांची जी शैली होती काम करण्याची, तसेच मार्गदर्शन ते आम्हालाही करतात की कधीच कधीही कोणत्याही कामामध्ये कधीच शॉर्टकट घेऊ नको, कधीच अं, कामाशी एकदम आपल्या अं, प्रामाणिक राहा आणि तसंच ते आम्हाला त्यांच्या कामानुसार आम्हाला तसं सांगत राहतात. जसं पप्पांनी बँकेसाठी काम केलं तसंच बँकेच्या सहकार्याने सुद्धा वेळप्रसंगी आमच्या कुटुंबियांना वेळप्रसंगी भरपूर मदत केली. त्यातले बरेचसे अधिकारी, बरेचसे त्यांचे सहकारी इथे उपस्थित आहेत. तसेच पप्पांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमानिमित्त मी माननीय अंबादासजी पिसाळ त्यांचे आभार व्यक्त करतो. समोर बसलेल्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व सहकाऱ्यांचे आपण इथे आमच्या या कार्यक्रमास आला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.